महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परभणी शहरातील महाशिवरात्रीनिमित्त आज दिनांक 26 रोजी बुधवारी शहरातील सर्व शिवमंदिरांमध्ये भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी दिसून आली. शहरातील प्रसिद्ध पारदेश्वर मंदिर येथे आज सकाळपासूनच दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. सकाळी अभिषेक महाआरतीनंतर भाविकांना दर्शनासाठी मंदिर खुले करण्यात आले. त्यानंतर भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. तर दुसरीकडे शहरातील बेलेश्वर महादेव मंदिरात देखील भाविकांनी सकाळपासून दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या. महाशिवरात्री निमित्त शहरात विविध महादेव मंदिरांमध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात आले आहे. या विष्णुनगर येथे महेश्वर मंदिरात देखील भाविकांसाठी आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, परभणी.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.